नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा पेढे वाटून आनंदोत्सव, ठाण्याच्या उमेदवारीवरून शिवसेना प्रवक्त्यांचं मोठं विधान आणि स्वातंत्र्यानंतर बेदखल असलेल्या हिऱ्यांचा मोदी काळात सन्मान, केंद्रीय मंत्री रुपाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिलंय. त्याबद्दल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. गुरुवारी केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे पक्षचिन्ह दिलंय. तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. पक्ष कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग आणि युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांनी पुष्पहार अर्पण करून तसंच फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळेस कार्यकर्त्यांकडून वाचता तुतारी गाडा गद्दारी, आमची तुतारी निष्ठेची तुतारी वाजवणार, गद्दारांना गाडणार अशा घोषणा देखील देण्यात आल्या. याप्रसंगी सुहास देसाई यांनी लढाईला निघाल्यावर आणि विजयी झाल्यानंतर तुतारी वाजवण्याची ऐतिहासिक रीत या महाराष्ट्रात आहे. आता तुतारी हेच चिन्ह मिळालं असल्यानं आम्ही रणशिंग फुंकलंय. कार्यकर्त्यांमध्ये वीरश्री संचारली असून आम्ही खोके घेणारे बोके आणि गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं. तर विक्रम खामकर यांनी तुतारी हे चिन्ह मिळाल्यानं आता आमच्यामध्ये अधिक ऊर्जा संचारली आहे, कारण जी चिन्ह मागितली होती त्याऐवजी तुतारी दिल्यानं आता आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लढण्याचा वारसा चालवणं अधिक सोपं झालंय असं ते म्हणाले.
रेडी? हां, थोरात.
येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही जे चिन्ह मागितले होते ते चिन्ह न देता निवडणूक आयोगाने आता तुतारी हे चिन्ह दिलेलं आहे. या चिन्हावरती तुम्ही समाधानी?
हां साहेब.
आज आम्हाला एकच माहिती आहे, आमची निष्ठा शरद पवार, आमचं चिन्ह शरद पवार आणि आमचे लढाईचे सरसेनापती शरद पवार. त्यामुळे चिन्ह आम्हाला कुठचंही असू दे, आम्हाला काय फरक नाही पडत. आम्हाला एकच पाहिजे, शरद पवार आमचे आहेत आणि मी शरद पवारचा सच्चा शिवसैनिक आहे. पण तुम्हाला आज मी सांगतो, हातात क्रांतीची मशाल घेऊन, हातात क्रांतीची मशाल घेऊन आणि विजयाची तुतारी वाजवत आम्ही आजपासूनच निघाले आहोत. त्यामुळे शत्रू गटाचे जे कोण असतील ना, जे लढाईचा विचार पण आमच्याशी करतायत, जे आमच्याशी लढाईचा पण विचार करतात, त्यांना सांगतोय की सांभाळून राहा, उगाच जिद्द पकडू नका, नाही तर कपडे साडून सोडून पळायची वेळ तुमच्यावर. कारण ही टीम शरद पवारांची आहे, ही टीम महायुतीची आहे आणि महायुतीची टीम एक महाराष्ट्राचं वैभव भारत घेऊन भारत जिंकायला निघाले आहेत, कारण आमच्याबरोबर शरद पवार साहेबांसारखा भारताचा नेता आहे आणि जितेंद्र आव्हाडांसारखा खंबीर नेतृत्व महाराष्ट्राचं आमच्याकडे आहे, ते घेऊन आम्ही निघालो आहे. आम्हाला कोणाची चिंता नाही, कसली बायबिडा नाही, आम्ही कुठेही विकले जाणार नाही, कारण आम्ही निष्ठावंत आहोत. आम्ही निष्ठावंत आहोत. आमची एकच आहे, आमची निष्ठा शरद पवार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलंय. त्यातच महायुतीच्या तिन्ही पक्षांनी या मतदारसंघावर दावा केलाय. त्यातून तिन्ही पक्षांच्या इच्छुकांची नावं पुढे येत असताना शिवसेना शिंदे गटाचे माजी महापौर नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभेसाठी कुठलीच नावं चर्चेत नसल्याचं स्पष्टीकरण देत या मतदारसंघात वरिष्ठ नेते जो उमेदवार देतील त्याचं काम करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. पक्षीय भेदभाव आम्ही बाजूला ठेवणार असल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यावर ठाणे लोकसभा मतदारसंघावर महायुतीच्या तिन्ही पक्षांकडून आपापल्या पद्धतीनं दावे दाखल केले गेले. त्यातूनच भाजपाकडून माजी खासदार संजीव नाईक, विनय सहस्रबुद्धे, आमदार संजय केळकर, तर शिवसेनेकडून आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार, माजी खासदार आनंद परांजपे यांची नावं इच्छुकांच्या यादीत पुढे येत आहेत. त्याबाबत म्हस्के यांना विचारलं असता महायुतीत सध्या तरी कुठलीही नावं चर्चेत नाहीत. कुठल्याही पक्षाचा उमेदवार जाहीर होईल त्यावेळेला तो आपला उमेदवार आमचा उमेदवार असणार आहे. अशा पद्धतीनं ठाणे लोकसभा मतदारसंघात आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे हा इच्छुक, तो इच्छुक, मी इच्छुक असं काहीही नाही. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करून काम करणार आहोत, असंही म्हस्के यांनी स्पष्ट केलं.
सेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा यांची महायुती आहे. कुठलीही नावं कोणाची चर्चेत वगैरे नाही आहेत. कुठल्याही पक्षाला चा उमेदवार जेव्हा जाहीर होईल त्यावेळी तो आपला उमेदवार आहे, आमचा उमेदवार आहे आणि मी उमेदवार आहे, अशा पद्धतीने या ठाणे लोकसभेमध्ये काम होणार आहे. त्यामुळे हा इच्छुक, तो इच्छुक, मी इच्छुक असा विषय नाही. पक्षाचे नेते जो निर्णय घेतील तो शिरसावंद मानून आम्ही त्याचं काम करणार. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलेलं आहे.
स्वातंत्र्यानंतर मणिबेन पटेल सारख्या देशातील अनेक प्रभूतींची दखल घेणं खरं तर गरजेचं होतं, पण त्यांना सुचलं नाही, अशी खंत केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी काँग्रेसचं नाव न घेता व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटल्याप्रमाणे हीच ती खरी खेळी आहे. अशा हिऱ्यांना समाजात उच्च स्थान मिळवून देण्याचा हाच योग्य काळ असल्याचं त्यांनी सांगितलं.
सरदार पटेल यांच्या कन्या मणिबेन पटेल यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणाऱ्या स्नेहल प्रकाशनच्या तपस्विनी मणिबेन पटेल या मराठी चरित्र पुस्तकाचा प्रकाशन सोहळा केंद्रीय मंत्री रुपाला यांच्या हस्ते गुरुवारी संध्याकाळी पार पडला. त्यावेळेला ते बोलत होते. ठाण्यातील श्री कच्छ कडवा पाटीदार समाज हॉलमध्ये दीनदयाळ प्रेरणा केंद्र, सृजन संपदा आणि श्री कच्छ कडवा पाटीदार समाज ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं पार पडलेल्या या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे हे होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं वचन पाळलं असून 10% आरक्षण दिलंय. त्याबाबत विरोधी पक्षांची दुटप्पी भूमिका आहे. दिलेलं आरक्षण विरोधकांना पटत नसेल तर आरक्षणाचा अन्य काय मार्ग आहेत ते त्यांनी जाहीर करावेत की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी विरोधकांची भूमिका आहे, हे देखील जाहीर करावं असं आव्हान शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी विरोधकांना दिलंय. विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक सभागृहात मंजूर करण्यात आलंय. मात्र या आरक्षणाबाबत शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. हे आरक्षण फसवं आहे, हे आरक्षण टिकणार नाही, हा निवडणुकीचा जुमला असल्याची टीका विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात आली आहे. विरोधकांच्या या टीकेला शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिले.
60% 50%च्या वरती आरक्षण गेलेलं आहे. अशा पद्धतीने वडेट्टीवार आणखी काहीतरी वेगळं बोलतायत. दोन दगडावर पाय ठेवणारी सर्व मंडळी आहेत. तुमच्यात जर हिंमत होती तर सभागृहामध्ये तुम्ही तुमची मतं मांडायला पाहिजे होती आणि ह्या प्रस्तावाला सभागृहात तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. दुटप्पी धोरण महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, वडेट्टीवार ही मंडळी घेत आहेत. संजय राऊत त्याच्यामध्ये भोंगा त्यांचा वाजवत आहेत. मला एवढंच त्यांना म्हणायचं आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली हा जो निर्णय आम्ही घेतलेला आहे हा जर चुकीचा असेल तर त्यांनी मार्गदर्शन करावे शरद पवार साहेबांनी. तुम्ही गेले कित्येक वर्ष या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आपण मुख्यमंत्री होता, सरकार आपण चालवत होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? उद्धव ठाकरे साहेब मी म्हणेल त्यांना, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आणि जर ह्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, ज्या पद्धतीने हा जो ठराव मंजूर केलेला आहे, हा जो प्रस्ताव आणलेला आहे, त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी काय मार्ग असेल मराठा आरक्षण देण्याकरता, तो त्यांनी आजच्या आज जाहीर करावा.
हे माझं जाहीर आव्हान आहे. या व्यतिरिक्त वेगळा काय मार्ग आहे तुमच्याकडे? केवळ सल्ले देण्याचं काम करू नये, दुटप्पी भूमिका घेऊ नये. तुम्हाला माहीतच असेल की काही जण वेगवेगळ्या पद्धतीत टीका करतायत. वेगवेगळ्या मराठा आरक्षणासंदर्भात ज्या कोणी भूमिका घेतलेल्या आहेत, मला ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणखी एक आव्हान आहे, दोन्ही बाजूनी बोलू नका. ओबीसी आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण द्यावे की नाही, हो किंवा नाही या शब्दात त्यांनी उत्तरं द्यावी. आपण त्या भूमिकेला ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावे या भूमिकेचं आपण जर समर्थन करत असाल तर हो म्हणा आणि नाही असेल तर नाही म्हणा. 10% आरक्षण वेगळं आरक्षण दिल्यानंतर आपण जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या भूमिकेला आपला पाठिंबा आहे की नाही हे आपण प्रथम जाहीर करायला पाहिजे. गोल गोल फिरवून बोलू नका. आपली भूमिका महाराष्ट्रातील जनतेसमोर स्पष्ट करा, हे माझं त्यांना जाहीर आव्हान आहे. दुटप्पी धोरण करू नका. तुम्हाला माहितीच असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2018 साली मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकवता आलं नाही. याची कारण मीमांसा आपण कधी पाहिली का? अहो, वेळेवर वकील सत्तेत कोण होतं? उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेबांचा आशीर्वाद, ही सर्व मंडळी होती ना. झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, भाषांतर करून झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, वकील कोर्टात हजर राहिले नाही.
ठाणे महापालिकेच्या हद्दीत सुरू असलेल्या 16 झोपडपट्टी पुनर्विकास योजना क्लस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आल्यानं या योजना रखडल्या होत्या. आमदार संजय केळकर यांच्या चौफेर पाठपुराव्यानंतर या योजना क्लस्टरमधून वगळण्याचा अध्यादेश राज्य सरकारनं काढला आहे. त्यामुळे हजारो गरीब कुटुंबांचा हक्काची घरं मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ठाणे शहरात गेल्या काही वर्षांपासून झोपडपट्टी पुनर्विकास योजनांची प्रक्रिया सुरू होती. अनेक योजना अंतिम टप्प्यात होत्या. शेकडो कुटुंब भाड्याच्या घरात राहत होती. अशा वेळेला राज्यात जनहिताची क्लस्टर योजना सुरू करण्यात आली. ठाण्यात क्लस्टरचे 44 आराखडे तयार करण्यात आले. त्यातील किसननगर क्लस्टरचं काम सुरू झालं असलं तरी इतर ठिकाणी अद्याप काम सुरू झालेलं नाही. या योजनेत SRA योजना सुरू असलेल्या झोपडपट्ट्यांचा देखील समावेश करण्यात आल्यानं क्लस्टरसह या झोपडपट्ट्यांचा विकासही रखडला. SRA योजना ठप्प झाल्यानं हजारो कुटुंब हवालदिल झाली होती.
SRA योजना सुरू असलेल्या ठाण्यातील अशा नियोजित 16 सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. गेल्या 2 वर्षांपासून केळकर यांनी SRA प्राधिकरण अधिकाऱ्यांशी चर्चा, अधिवेशनात चर्चा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा असा चौफेर पाठपुरावा केला. अखेर या प्रयत्नांना यश आलं असून राज्य शासनानं अध्यादेश काढून सन 2022 पर्यंत सुरू असलेल्या SRA योजनांना क्लस्टरमधून वगळलंय.
नाही, क्लस्टरचे आराखडे तयार आहेत, प्रत्यक्ष सगळीकडे क्लस्टरचं काम सुरू झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे SRAची जर सुरू झालेलं असेल तर शेवटी झोपडपट्टीवासी किंवा कोणीही हाच विचार करणार की जो आमचा प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झाला आहे तो पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर आम्हाला घरकुलामध्ये कसं जाता येईल. कारण की झोपडपट्टीवासीय जे आहेत ते एकदा त्या ठिकाणाहून बाधित झाले आणि दुसरीकडे गेले की त्यांचा प्रश्न त्यांना निर्माण होतो की कधी मिळणार, आणि त्याच्यामुळे तो निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा पेढे वाटून आनंदोत्सव, ठाण्याच्या उमेदवारीवरून शिवसेना प्रवक्त्यांचं मोठं विधान आणि स्वातंत्र्यानंतर बेदखल असलेल्या हिऱ्यांचा मोदी काळात सन्मान, केंद्रीय मंत्री रुपाला. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.